ओबीसीतून आरक्षण आणि सगळे सोयरे या अधिसूचनेची अंमलबजावणी यासाठी गेल्या सहा महिन्यांपासून संघर्ष सुरू आहे. आतापर्यंत सरकारने त्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. सत्तेचा गैरवापर करून मराठ्यांवर दडपशाही सुरू आहे. सरकार जाणून बुजून जे निजामशाही इंग्रजांनीही केली नव्हती त्यापेक्षा जास्त सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यांवर करायला लागले. मराठे मागे हटणार नाही अशी घणाघाती टीका मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर केली आहे. बीड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील म्हणाले की जसं जसं मराठ्यांवर दडपशाही, दहशत निर्माण होत आहे त्यामुळे पूर्वीपेक्षाही ताकदीने लोक यायला लागले आहेत. माझ्या फक्त बैठकीला चाळीस पन्नास हजारांपेक्षा कमी लोक नाहीत. सरकारनं दिवसाढवळ्या फसवणूक आणि धुळफेक केली, त्यामुळे मराठा समाज ताकदीने पेटून उठलाय. आम्ही आणखीन काही दिवस किती अन्याय करतोय हे बघतोय. मराठा आणि सत्तेच्या मधला मी काटा आहे, त्यामुळे हा काटा काढल्याशिवाय पर्याय नाही असं सरकारला वाटतंय असा आरोप त्यांनी केलाय.